Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात माहिती तसंच प्रसारण मंत्रालय, भारत सरकार आणि बिटको महाविद्यालय NCC विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं कारगिल विजय दिवस कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात कारगिल विजय दिवसानिमित्त आयोजित प्रदर्शनी तसंच स्पर्धांचं उद्घाटन महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे यांनी केलं. यानिमित्त विविध स्वातंत्र्य सैनिकांची 2 दिवसीय माहितीचं प्रदर्शन लावलं आहे. कारगिल विजय दिवसानिमित्त विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. यात जवळपास 150 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमासाठी माहिती तसंच प्रसारण मंत्रालय, भारत सरकार, नाशिक ऑफिसचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी सदाशिव मुलखेडकर, श्रीमती वंदना थिगळे, कला शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर अनिलकुमार पठारे, विज्ञान शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर सतीश चव्हाण, NCC विभागाचे लेफ्टनंट डॉक्टर विजय सुकटे, ज्युनियर कॉलेजच्या उपप्राचार्य रागिनी भवर, डॉक्टर सुधाकर बोरसे तसंच वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
जे हुतात्मे झाले त्यांना देखील विनम्र अभिवादन करतो आणि 2 दिवसीय या कारगिल विजयोत्सवाचा 2 दिवसीय जो काही कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Nitin Borade, Daksh police news, Nashik.